नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता हा विनोद सर्वांसमोर बोलतो की आता ह्याच एका चिठ्ठीवरून फायनल होणार आहे की मानसी मानसी सनंद ह्या घरामध्ये राहणार आहे की नाही, असे पण विनोद सर्वांसमोर ती चिठ्ठी दाखवत बोलतो. सर्वजण विनोदकडे बघतात. तर विनोद बोलतो की चार विरुद्ध पाच ह्या बहुमताने मानसी सदन ह्या घरामध्ये राहणार असल्याचे विनोद हा सर्वांसमोर जाहीर करतो. आता तेवढ्यामध्ये तेजस लगेच उठतो. तेजस बोलतो की तू काहीतरी लपवालपवी केली आहे असे म्हणत तेजस लगेच जवळ येऊन उभा राहतो. तेजस या गायत्रीचा हात धरतो आणि सर्वांसमोर आणतो आणि बोलतो की बघा, आमचा पराभव झालेला आहे. तेवढ्यामध्ये गायत्री सर्वांसमोर सांगते की आता तर आमचा पराभव झालेला आहे आणि सर्वांनी मत तर दिलं आहे, त्यामुळे तू इथे राहायला काही प्रॉब्लेम नाहीच आहे असे पण आता गायत्री सर्वांसमोर बोलते. गायत्री बोलते की तिकडे तुमची रूम आहे, तुम्ही तिकडे जाऊ शकता. इकडे तेजस बोलतो की भाडं कोण देणार आहे, तुम्ही काय त्यांना रूममध्ये जाण्यासाठी सांगता. आता ही गायत्री तेजसकडे बघत राहते. तर इकडे गायत्री सर्वांसमोर मानसीला बोलते की तुला मी काही केकच्या ऑर्डर देत राहणार आणि त्या केकच्या ऑर्डरमधून जे काही पैसे तुला मिळतील ना त्यामधून तू घराचं भाडं भरायचं असे पण ही गायत्री सर्वांसमोर मानसीला बोलते. मानसीच्या चेहऱ्यावर थोडंसं हसू येतं. मानसीच्या आईला आणि बहिणीला सुद्धा थोडासा आधार येतो. इकडे तेजस हळूच या मानसीकडे बघतो. तात्यांना त्यांना सुद्धा खूप आनंद होतो. तर आता सर्वजण आपापल्या रूममध्ये जातात. इकडे ही सी संपदा व निधी रूममध्ये जातात. तर आता गायत्री या तेजससमोर येते. असं बघायला मिळतं की आता तेजस खूप खुश होतो. गायत्री ही पुन्हा रूममध्ये निघून जाते. इकडे विनोद, छाया आणि गायत्री तिघेजण रूममध्ये बसलेले असतात. तेव्हा विनोद गायत्रीला बोलतो की वहिनी, आपल्याला मतेच मिळाली नाही, काहीतरी कॅल्क्युलेशन चुकलं आपलं, आपण पडलो, आपल्याला बहुमत मिळालं नाही असे विनोद या गायत्रीला सांगतो. तर गायत्री डोक्यालाच हात लावून बसलेली असते. तर आता विनोदने या तेजसची चिठ्ठी बाहेर काढलेली असते. विनोद बोलतो की ही ते तेजसची चिठ्ठी आहे, त्याचंच असं अक्षर आहे आणि त्याला तर ही मानसी इथे राहायला नको होती, मग त्याने इथे राहायचंच असं का लिहिलं असावं बरं, असे पण आता विनोद आपल्या मनाशी बोलतो. त्यानंतर गायत्री विनोदला सांगते की मी जर तिला घरामध्ये राहण्यासाठी नकार दिला असताना तर ती खूप शेपारली असती, कारण आपल्या घरामध्ये तसाही पुळका तिचा खूप लोकांना आहे असे पण गायत्री विनोदला बोलते. तर ही गायत्री आपल्या मनाशी बोलते की दुश्मन का दुश्मन अपना दोस्त असे म्हणत आपल्या मनाशी खूप खुश होते. दुसरीकडे आता बिचारा तेजस हा अंगणामध्ये तिथे पायऱ्यावर बसलेला असतो. तिथे मानसी येते. मानसी बोलते की अहो राष्ट्रहित, तुम्ही इथे का बसलाय? आता तेजस मानसीला बोलतो की आमचे नवीन भाडेकरू आले आहेत, त्यांना काही हवं आहे की नाही ते बघायला मी इथे आलो आहे. तेवढ्यामध्ये मानसी बोलते की मला झाडू हवा होता. तर आता इकडे तेजस बोलतो की हो का, देतो तुम्हाला झाडू, थांबा. नंतर आता तेजस हा झाडू घेऊन मानसीला देऊ लागतो. तर मानसी बोलते की सोडा ना तो झाडू. तर आता तेजसचं लक्ष तेवढ्यात गायत्रीकडे जातं. गायत्री ही थोडीशी बाहेर चाललेली असते. आता तेजस खूप मोठ्याने या मानसीवर ओरडतो आणि बोलतो की सोडा तो झाडू, मी तुम्हाला हा झाडू नाही असे तेजस मोठ्यानेच ओरडत बोलतो. तेजस या मानसीवर खूप भडकतो आणि बोलतो की यांनी तुम्हाला राहण्यासाठी इथे जी जागा दिली ना त्याचाच मला खूप पस्तावा येतोय आणि आता काही झाडू तुम्हाला मिळणार नाहीये असे पण हा तेजस या मानसीला बोलतो. त्यावर मानसी बोलते की हो का, बरं नका देऊ तुमचं झाडू, आम्ही दुसरा आणतो. त्यानंतर इकडे हा तेजस बोलतो की कधीही जरी काही झालं तरी माझं मन तुम्हाला जिंकता येणार नाही आहे. त्यानंतर इकडे मानसी बोलते की मला कशाला तुमचं मन जिंकायचं आहे, मला तुम्ही डोळ्यासमोर सुद्धा नको आहात. हे सर्व गायत्री आता उभं राहून ऐकत असते आणि हे सर्व तेजस मुद्दामून बोलत असतो. आता तेजस बोलतो की हो का, एवढा खूप तो कमी तुमच्या डोळ्यामध्ये, मग कशाला इथे उभे राहिलात, तुमचे डोळे तुम्ही काढून फेका ना. तुम्हाला जर मी तुमच्या डोळ्यासमोर नको आहे ना, मग कशाला तुम्ही इथे माझ्यासमोर उभे राहिलात, फेका तुमचे ते डोळे काढून, असे पण तेजस या बिचाऱ्या मानसीला बोलतो. आता गायत्री हे सर्व बघत राहते. ही मानसी गायत्रीकडे बघते आणि बोलते की मी तुम्हाला कशाला घाबरू, मला गायत्री मॅडमने इथे राहण्यासाठी परमिशन दिलेली आहे, त्यामुळे मला घाबरण्याचं काही कारणच नाही ना, असे पण ही मानसी या गायत्रीकडे बघत बोलते. आता तर गायत्री खूप खुश होते. त्यानंतर हा तेजस बोलतो की अजून त्यांना तुमचं खरं रूप माहीत नाही ना, जेव्हा तुमचं खरं रूप त्यांना कळेल ना तेव्हा ते हाताला धरून तुम्हाला इथून काढून देतील, समजलंच का, असे पण तेजस या मानसीला या गायत्रीसमोर बोलतो. पुढे असं बघायला मिळतं की मानसी बोलते की मला गायत्री मॅडमने काम पण दिलेलं आहे आणि त्या कामामधूनच मी घराचं भाडं भरणार आहे. त्यावर आता तेजस बोलतो की हो का, तुम्हाला जर काम दिलं मग त्याच पैशामधून झाडू आणा ना, कशाला दुसऱ्याला भिकाऱ्यासारखं तो झाडू मागताय, असे पण तेजस मानसीला बोलतो. पुढे असं बघायला मिळतं की ही गायत्री तेजसला बोलते की काय रे, तुला तिला झाडू द्यायला काय प्रॉब्लेम आहे. त्यावर तेजस बोलतो की झाडू हा घराबाहेर आहे, त्यामुळे घराबाहेर असणाऱ्या वस्तूंवर माझाच अधिकार आहे. तर ही गायत्री लगेच या मानसीला बोलते की थांब, मी तुला आत्ता घरातून झाडू आणून देते. त्यानंतर ही गायत्री तेजसला बोलते की तुझी किंमत घराबाहेर जो झाडू आहे ना त्याच्यासारखीच आहे, असे म्हणत ही गायत्री आता घरामध्ये झाडू आणण्यासाठी जाते. तर मानसी या गायत्रीकडे बघत राहते. आता ही गायत्री घरामधून झाडू घेऊन येते आणि या मानसीच्या हातात देते. तेव्हा आता तेजस खूप खुश होतो. तेजस बोलतो की वा वहिनी, आज तुम्ही पहिल्यांदा एवढं चांगलं काम केलं हो, आणि तुमचं झाडू पण किती खुश झालाय बघा ना, त्याचा पिसारा कसा फुललाय, असे पण तेजस या गायत्रीला बोलतो. गायत्री या मानसीला बोलते की मानसी, इथून पुढे तुला घरामधून कुणीही त्रास दिला तर मला तू त्याचं नाव येऊन सांग, असे पण ही मा गायत्री आता या मानसीला बोलते. त्यावर मानसी हो असं बोलते. इकडे तेजस या मानसी आणि गायत्रीकडे बघत राहतो. तर ही गायत्री आता या मानसीच्या चेहऱ्यावर प्रेमाने हात फिरवते आणि बोलते की बाळा, मी आई तुझ्या पाठीशी. त्यानंतर आता हे सर्व तेजस बघतो. आता ही गायत्री तेथून जाते. तर आता इकडे तेजस पुन्हा आपल्या हातामध्ये एक जो झाडू असतो तो झाडू पुन्हा या मानसीला देतो आणि बोलतो की हा पण एक झाडू राहू द्या. तर आता मानसी बोलते की अहो राष्ट्रहित, मला एक कळत नाही, असं किती दिवस भांडायचं हो, मला नाही तुमच्याशी वाद घालायला आवडत, असे पण ही मानसी या तेजसला बोलते. त्यानंतर आता इकडे मानसी आपल्या मनाशी बोलते की ज्या घरातल्या माणसांशी मला कायमचं आयुष्य काढायचं आहे त्याच घरातल्या माणसांशी मला हे नाटक करावं लागतंय, असे पण ही मानसी आपल्या मनाशी बोलते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ही रजनी गाडीमधून चाललेली असते. तेवढ्यामध्ये ही शोभा या रजनीला दिसते. तर रजनी लगेच या शोभाला विचारते की काय झालं लग्नाचं. तर आता ही शोभा एकही शब्द बोलत नाही. आता ही रजनी खूप भडकते आणि बोलते की मी तुम्हाला काय प्रश्न विचारला, लक्ष कुठे आहे, एखादा शब्द तरी बोला ना. त्यावर आता ही शोभा हळूच बोलते की ती घरी नाहीच आहे, मी कुणाला विचारू.
तरी रजनी बोलते की मोठ्यानं बोला ना, काय बोलायचं आहे ते. त्यावर शोभा बोलते की अहो ती माझ्या घरामध्ये राहायला नाही आहे आता, ती तिच्या आईला आणि बहिणीला घेऊन दुसरीकडे राहायला गेली आहे आणि ती लग्नाचा विचार नकोच म्हणते, लग्न करायला नाही म्हणते, ती नकार देते, असे शोभा या रजनीला सांगते. आता रजनी शोभावर खूप भडकते आणि बोलते की मी तुम्हाला माझ्या मुलाचं लग्न मानसीशी करण्यासाठी खूप पैसे दिलेत आणि तुम्ही आता मला वरून सांगता की ती घरातून गेली म्हणून इथे राहत नाहीये, तुम्हाला हे बोलायला तरी पटतं का, असे ही रजनी खूप भडकत शोभाला बोलते. तर आता शोभा बोलते की या सर्व गोष्टीला तुमचाच मुलगा जबाबदार आहे. त्यावर आता रजनी बोलते की काय बोलल्या तुम्ही, कुठल्या गोष्टीला माझा मुलगा जबाबदार आहे? अहो पैसे घेतले तर घेतले आणि वरून बोलता की तुमचा मुलगा जबाबदार आहे, काय केलं माझ्या मुलाने, असे पण रजनी या शोभाला विचारते. ही शोभा सांगते की अहो तुमच्या मुलानेच त्या प्रभूंचं प्रिंटिंग मशीन घेतलं, त्यामुळेच हे सर्व काही झालं. त्यानंतर आता रजनी बोलते की कुठलं प्रिंटिंग मशीन हो? त्यानंतर शोभा बोलते की अहो त्या प्रभूंचं प्रिंटिंग मशीन. नंतर आता शोभा बोलते की तुम्ही मला जे काही मानसीचं लग्न करण्यासाठी पैसे दिले होते ना, ते पैसे काही मी तुम्हाला आता देणार नाही आहे, कारण माझ्याकडे ते पैसे राहिलेले नाहीत पण आहे, असे पण शोभा या रजनीला बोलते. त्यावर आता रजनी खूप मोठाले डोळे करत या शोभाकडे बघत राहते. मानसीला पण तुमच्या मुलाचा खूप राग आलेला आहे आणि तुमचा पण, त्यामुळे मला असं वाटत नाही की मानसी तुमच्या मुलाशी लग्न करायला तयार होईल म्हणून, असे पण शोभा स्पष्टपणे रजनीला सांगते. आता रजनी ह्या शोभावर खूप भडकते आणि बोलते की मला एक सांगा, तुम्ही काय बोलल्या होत्या की मी मानसीचं आणि रणजितचं लग्न लावून देईल, त्यासाठी तुम्ही मला हवी तेवढी रक्कम द्या आणि तुम्ही बोलल्याप्रमाणे मी तुम्हाला हवी तेवढी रक्कम पण दिली, मग काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला? त्यामुळे हे काही समजू नका की मी हे पैसे सोडील म्हणून, माझ्या इतकं कुणी बरं वाईट असणार नाही, मला ते पैसे सर्व लागतील, असे पण आता रणजितची आई या शोभाला सांगते. नंतर आता ही रणजितची आई बोलते की मानसीचं आणि या रणजितचं जर लग्न झालं नाही ना, गाठ माझ्याशी आहे, हे लक्षामध्ये असू द्या, अशी धमकी आता ही रजनी या शोभाला देते. आता शोभा आपल्या मनाशी बोलते की काय करू मी आता, मानसी तर ते या रणजितशी लग्न करायला तयार होत नाहीये, हिचे पैसे कुठून देऊ एवढे, असे पण ही शोभा आपल्या मनाशी बोलते. त्यानंतर आता ही रजनी बोलते की मला ते बाकी काही सांगू नका, पटकन कामाला लागा, असे ही रणजितची आई या शोभाला बोलते. असं बघायला मिळतं की आता ही मानसी घरामध्ये साफसफाई करत असते, तेवढ्यामध्ये आता ह्या मानसीच्या हातून वरतून मोठी बॅग खाली पडते. तर तेजस बाहेरच बसलेला असतो. तेजसला बॅग पडल्याचा आवाज जातो. तेजस धावत पळत मानसीच्या रूममध्ये येतो आणि बोलतो की अहो हे काय करताय, काही लागेल ना, कशाला एवढी धावपळ करताय, असे पण तेजस या मानसीला बोलतो. त्यानंतर इकडे हा तेजस बोलतो की अगदी भूकंप झाल्यासारखा बाहेर आवाज आलाय. तर ही मानसी बोलते की नाही हो, वरतून बॅग खाली पडली. त्यानंतर तेजस बोलतो की तुम्ही एकटीच रूम आवडता का? त्यानंतर इकडे ही मानसी बोलते की आई आणि निधी ह्या दोघी किराणा माल आणायला गेल्यात. तर तेजस बोलतो की चला मी तुम्हाला मदत करतो. तर मानसी बोलते की नाही हो, राष्ट्रहित तुम्हाला जर कुणी बघितलं तर प्रॉब्लेम होईल, नका तुम्ही, मी आवरते, असे पण ही मानसी आता या तेजसला बोलते. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता हा तेजस बोलतो की बघा मी आता कसा झाडू मारतो तो, अख्खी पूर्ण रूम कशी साफ करतो ते तुम्ही आरशातच बघत राहा, असे पण तेजस या मानसीला बोलतो आणि झाडू आपल्या हातात घेतो. आता ही मानसी व तेजस दोघेही रूम साफ करू लागतात. दोघे एकमेकांकडे बघत असतात. तेजस सुद्धा मानसीकडे बघत राहतो. त्यानंतर मित्रांनो उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता ही सूरजची बायको या तेजससाठी जेवण घेऊन येते, परंतु ते जेवण सांडते. तर हे सर्व मानसी बघते. त्यानंतर मानसी स्वतःच्या हातामध्ये ताट घेऊन येते आणि बोलते की राष्ट्रहित तुम्हाला आता जेवावंच लागेल. आणि आता ही मानसी आता ह्या तेजसला जेवण भरू लागते. तर मित्रांनो, पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.